नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? मी सुलू स्वागत करते आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण झटपट असा एक नाश्त्याचा प्रकार बनणार आहोत, रव्याचे आप्पे. तसे तर तांदळाचे पण आप्पे बनवले जातात, पण ही रव्याच्या आप्पेची अगदी पटकन होणारी अशी रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारा नाश्ता. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत म्हणजे Food Life and Happiness या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. या ठिकाणी मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. रव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता आणि अर्धी वाटी इथं मी दही घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित एकत्र मिक्स करायचे आहेत. थोडं थोडं करून पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही आहे, आपल्याला कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवायची आहे. तर या पद्धतीनं या कन्सिस्टन्सीला आता आपलं बॅटर तयार झालं आहे. याला अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण बघू शकतो की रवा इथे चांगला फुललेला आहे, थोडासा घट्ट झालेला आहे. पुन्हा हे बॅटर आपल्याला थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. आता इथे मी याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला हवे असतील ते व्हेजिटेबल्स तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर माझ्याकडे एवढेच अवेलेबल होते आणि मला हेच आवडतात शक्यतो करून. सो मी नेहमी कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकूनच आप्पे बनवते. तर या पद्धतीने पण छान लागतात. तुम्ही ॲडिशनल ज्या व्हेजिटेबल्स आहेत ते टाकू शकता. आता इथे मी फोडणी दिलेली आहे जिरेची आणि मोहरीची. तर या पद्धतीने आपण फोडणी टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि आता पुन्हा मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो टाकला तरी चालेल आणि पुन्हा एकदा एकाच डायरेक्शनमध्ये छानपैकी फेटून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपलं आता बॅटर रेडी झालं आहे. गॅस मी सुरू केलेला आहे, त्याच्यावरती आप्पेपात्र ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे आप्पेपात्र थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये हे जे सगळे मोल्ड्स आहेत याच्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला व्यवस्थित तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करतोय. इथे पहिले 2 आप्पे सोडल्यानंतर लक्षात आलं की कॅमेरा ऑफ होता, मग स्टार्ट केला. तर या पद्धतीने आपल्याला ही जी बाहेरची लेअर आहे ती पहिल्यांदा फिल करून घ्यायची आहे, जेणेकरून आप्पे करपणार नाहीत. मध्ये आप्पे सगळ्यात शेवटी सोडायचे, मध्ये लवकर भाजले जातात. आता वरून आपल्याला थोडंसं तेल या पद्धतीने सोडून घ्यायचं आहे आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि कमीत कमी 2 मिनटं आपण याला छानपैकी वाफवून घेणार आहोत. या ठिकाणी आपला गॅस मीडियम फ्लेमवरती पाहिजे. आता आपण बघू शकतो की अगदी टम्म असे आपले आप्पे या ठिकाणी फुगलेले आहेत. आपण पहिल्यांदा आता मध्ये जे आप्पे सोडलेले आहेत ते पहिले पलटवून घेणार आहोत, कारण या ठिकाणी मध्ये जे आप्पे असतात ते पहिले भाजले जातात किंवा करपण्याची शक्यता असते. आता आपण सगळे आप्पे या पद्धतीने पलटवून घेऊया. बघू शकताय अगदी परफेक्ट आणि अजिबात न चिटकता अगदी गोल्डन अशा रंगावरती आपले आप्पे भाजून तयार झालेले आहेत.
आहे की नाही झटपट आणि छान अशी होणारी रेसिपी. चला मग तुम्ही पण लगेच ही रेसिपी घरी ट्राय करा. तर आपण दुसऱ्या बाजूने पण आप्पे छानपैकी भाजून घेतलेले आहेत, बघू शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी आपले आप्पे सगळे या पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. अगदी क्रिस्पी गोल्डन आणि परफेक्ट अशी नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.